बघा, स्कॉलरशिप आणि नवोदय या दोन्ही परीक्षांमध्ये तुम्हाला गणित असणार आहे, है की नाही? नवोदयमध्ये उलट जास्त गणिताचे प्रश्न असणार, ठीक आहे, अंकगणित आहे. आणि स्कॉलरशिपमध्ये सुद्धा गणित हा विषय तुम्हाला आहे. तर स्कॉलरशिपमध्ये जे आहे ते गणिताचे तुम्हाला किती प्रश्न आहेत स्कॉलरशिपला? 50 प्रश्न. किती मार्काला? 100 मार्काला. इथं लिहिले बघा, गणिताचे 50 प्रश्न 100 मार्काला. म्हणजे गणित हा पेपर तुम्हाला स्कॉलरशिपसाठी 100 मार्काला विचारलाय. त्यापैकीची काही उदाहरणं आहेत, आपल्याला सुटतात का बघूया आपण. ठीक आहे, विचार करायचा. थोडंसं हाय लेवल आहे, पण नवोदयच्या लेवलची गणित आहे. आणि नवोदयमध्ये तुम्हाला अंकगणित म्हणून म्हणजे गणिताचे फक्त 20 प्रश्न आहेत 25 गुणांना. नवोदयमध्ये किती विचारणार प्रश्न गणिताचे? 20. आणि स्कॉलरशिपमध्ये 50. 50 गुणे 100, 100 मार्काला स्कॉलरशिप गणित, 25 मार्काला नवोदयचं गणित. ठीक आहे, तर याच्यामध्ये पहिलं उदाहरण आपण बघूया, तुम्हाला सुटतंय का विचार करून सांगा जरा. आपण रोमन संख्या चिन्ह शिकलोय, शिकलोय का रे? रोमन संख्या चिन्हांमध्ये व्ही म्हणजे किती रे? व्ही म्हणजे 5, हे पण माहिती आहे आपल्याला. रोमन संख्या चिन्हामध्ये सी म्हणजे किती?
100.
करेक्ट आहे. सी म्हणजे 100. एम म्हणजे किती?
1000.
करेक्ट आहे. आणि येते की तुम्हाला? मग हे गणित सोडवायचं काहीच अवघड नव्हतं. एम म्हणजे 1000 आणि एल म्हणजे
50.
तिथेच तुम्हाला गणित आले, किती सोपं होतं. एल म्हणजे 50. मग इथं प्रश्न काय विचारलाय, ह्या दिलेल्या ह्याच्यामध्ये फक्त आकडे टाकायचे. दिलेले जे एल गुणिले एम भागिले सी आणि त्याला भागिले व्ही. मग व्ही म्हणजे 5, सी म्हणजे 100, एम म्हणजे 1000 आणि एल म्हणजे
50.
जे वरती दिले ना, जे वरती दिले तेच तुम्हाला खाली सोडवायचे. बघा, एल म्हणजे 50, मग 50 गुणिले एम भागिले सी म्हणजे किती भागिले किती करावं लागेल? एम भागिले सी हे भागिलेचं चिन्ह आहे, बरोबर आहे का? आडवी तिरपी रेष म्हणजे भागिले असतं. मग एम ला भागिले सी म्हणजे एम म्हणजे किती?
1000.
मग 1000 भागिले
100.
100, परत त्याला भागिले किती? झालं, सुटलं गणित. एवढं सोपं होतं. मग तुम्हाला वाटलं हे काय दिले, बरोबर की नाही? मग हे करा आता, सोडवा. 100 एके 100, 100 10
हजार.
1000. मग परत 50 गुणुले 10. इकडे समर्थ, इकडे पुढे बसायला दिसत नसलं तर ते तुम्ही दोघं जण उठा इथे या पुढं. 50 गुणुले किती करायचे मग? 50 गुणुले 10 किती आले? 500. आणि पुढं काय राहिलं आता? भागिले 5 राहिलं त्याला. मग 500 भागिले 5 करा, उत्तर किती येते सांगा मला. तोंडी करा तिथल्या तिथं.
100.
500 भागिले 5 म्हणजे 100 म्हणजेच काय?
100.
एम का 100 म्हणजे एल का 100 म्हणजे सी का 100 म्हणजे डी?
सी.
एवढं सोपं होतं. 100 म्हणजे सी, म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. एवढं सोपं होतं. किती जणांना येत होतं हे? <laughs> मग आधी का नाही सांगितलं? परत एकदा बघा. समजलं अथर्व, समजलं का तुला हे? नक्की? मग त्याच्यासाठी आपलं हे बेसिक पाठ पाहिजे. रोमन संख्या चिन्हामध्ये सगळ्यांनी म्हणा माझ्या पाठीमागं. व्ही म्हणजे 5,
व्ही म्हणजे 5,
सी म्हणजे 100,
सी म्हणजे 100,
एम म्हणजे 1000,
एम म्हणजे 1000, एल म्हणजे 50.
एल म्हणजे 50. समजलं? एवढं सोपं आहे गणित हे. असेच प्रश्न असणार आहेत. कधी गुणिले देतील, कधी भागिले देतील, कधी एल अधिक एम म्हणतील, त्याला भागिले सी म्हणतील. फक्त फिरवणार तिथल्या तिथं आकडे. मग आपले आकडे पाठ पाहिजेत रोमन संख्या चिन्हामधले. 50ला किती म्हणायचं, 100ला कोणता अक्षर आहे, 1000ला कोणता अक्षर आहे, हा 500ला कोणता अक्षर आहे, लक्षात ठेवायचं, स्मरण करा. तुम्हाला म्हणते ना मी गणिताचे सूत्र पाठ करा, पाठांतर करा म्हणजे हे पाठ करा. रोमन संख्या चिन्हातले आकड्यांचे अक्षर पाठ करा. आयताचं क्षेत्रफळ, चौरसाचं क्षेत्रफळ, त्यानंतर आयताची परिमिती, चौरसाची परिमिती, त्रिकोणाची परिमिती, वर्तुळ, त्रिज्या, व्यास हे पाठ करा म्हटले मी गणिताचं. तुम्हाला वाटते मॅडम पाठांतर करा म्हणजे काय करायचं मॅडम आम्ही? आणि त्याच्यावर आधारित जी गणितं दिलीत आपल्या गाईडमध्ये सूत्रांवर आधारित, सारखे सारखी सोडवायची. गाईडमधलं पहिलं उदाहरण घेतलं सोडवलं, दुसरं उदाहरण घेतलं सोडवलं. सूत्रात नाही बसलं तर मॅडमला विचारायचं, मॅडम आम्हाला गणित सुटलं नाही, है की नाही? चला आता दुसरं गणित बघूया आपण. ट्रिक वापरायचे ह्या गणितामध्ये, काय काय ठिकाणी ट्रिक आहेत, त्या ट्रिक मी सांगणार आहे, ते लक्ष द्या. बघा गणित वाचते मी, सगळ्यांना दिसते का रे? नक्की ना? हा. सविताने सोमवारी 2.15 तास म्हणजे किती रे? 2.15 तास म्हणजे किती?
2 तास 15
2 तास आणि 15 मिनिटे.
मिनिटे.
व मंगळवारी 1.50 तास म्हणजे किती? 1 तास आणि 50 असा एकाड एक एकूण 5 दिवस अभ्यास केला.
1 तास मिनिटे.
सलग अभ्यास केला का? असा एकाड एक अभ्यास केला. मग सगळे दिवस किती झाले? 5 दिवस झाले. तिने काय केलं, असा मिळून 5 दिवस अभ्यास तर तिचा अभ्यासाचा कालावधी किती, असा प्रश्न विचारला. मग काय करायचं त्याच्यामध्ये आपण? हे जे तास दिलेत ना, हे तास एक तर तुम्हाला तासात करावं लागेल रूपांतर किंवा मिनिटात करावं लागेल, कारण इथं तास पण आहे मिनिट पण आहे, बरोबर. मग ह्या तासाचं मिनिटात रूपांतर करण्यासाठी काय करावं लागेल? 2.15. सांगा काय करावं लागेल? 2.15. विचार करा, विचार करायला 5 मिनिटं घ्या, घ्या विचार करा. काय सुचतंय का बघा आणि मला सांगा, मॅडम आम्हाला हे सुचलंय. चला, नाही सुचत आहे? बघा मी आता काय सांगितलं की तास आणि मिनिट, मग ह्या तासाचं एक तर मिनिटात करा किंवा एक तर तासात करा, पण सोपं काय जाईल आपल्याला? तासाचं रूपांतर मिनिटात करताना काय करावं लागेल मग? समर्थ सांग.
60ने गुणावं लागेल.
2.15, 2.15 गुणिले काय करावं लागेल?
60ने गुणावं. 60.
60 करावं लागेल. करेक्ट आहे. मग सोडवा हा गुणाकार. इथं 0 0 द्या आणि सोपं करायचं, 0 0 देऊन टाकायचं आणि 6 वरच्या संख्येनं गुणून घ्यायचं. 6 पंचे 30, हा चाले 3, 6 एके 6, 6 3 9, 6 दुने 12. मग आता दशांश चिन्ह किती घराच्या नंतर आहे रे? किती घर सोडून दशांश चिन्ह हे?
दोन.
मग इथं पण काय करावं लागेल आपल्याला? 2 घर सोडून दशांश चिन्ह द्यावे लागेल. म्हणजे किती मिनिटं आली? म्हणजे किती मिनिटं आली? 129 मिनिट आली. किती आली? मिनिट आली. त्यानंतर आता 1.5 तास, ह्या 1.5 तासाचं पण तसंच करावं लागेल आपल्याला. 1.50 गुणिले ह्याचं रूपांतर कशात करावं लागेल? मिनिटात करावं लागेल. करा मग गुणाकार आता सांगितल्याप्रमाणे मी. हे दोन्ही पण शून्य देऊन टाका इकडं. सोपं करायचं, जेवढे शून्य तेवढे देऊन टाकायचे एका बाजूला. आणि मग 6 पंचे 30, हा चाले 3, 6 एके 6, 6 3 9. मग दशांश चिन्ह किती घर सोडून आहे?
दोन.
मग इथं पण काय करावं लागेल? किती घर सोडून द्यावं लागेल? 2 घर सोडून द्यावं लागेल. मग आता काय करावं लागेल? विचार करून सांगा. हा समर्थ पुढं सांग. हा आता 5 दिवस म्हटलंय ना, पुढं 5 दिवस त्याचं डिवायडेशन करा. तिने अभ्यास किती दिवस केलाय? 5 दिवस केलाय. मग 5 ची फोड करा, 3 आणि 2 5. मग काय करा, हे जे 129 आले ह्याला गुणिले 3 करा आणि इथं जे 90 आले त्याला गुणिले 2 करा. आणि हा गुणाकाराची बेरीज म्हणजेच आपलं उत्तर असणार आहे. आता मी तर पर्याय दिले नाहीत वाटतं, है ना? पर्याय द्यायला पाहिजे होते. एक मिनिट हा, पर्याय सांगते तुम्हाला किती आहेत. पर्याय बघा, 9 तास 45 मिनिटं, तर पर्याय लिहूया आपण. हा, पहिला पर्याय आहे 9 तास 45 मिनिटे. दुसरा पर्याय आहे 585 मिनिटे. बघा, मिनिटात उत्तर आहे. तिसरा पर्याय बघा, 9 तास 20 मिनिटे, 9 तास 20 मिनिटे. आणि चौथा पर्याय आहे 567 मिनिटे. पर्याय समजले सगळ्यांना? आता हे गणित कसं सोडवलं?
500.
कसं सोडवलं कळलं? 2.15 तासाचं आधी मिनिटात रूपांतर केलं, 2.15 गुणिले 60 केलं, मग किती उत्तर आलं? 129 मिनिट. आणि इथलं जे 1.50 तास आहे त्याचं पण मिनिटात रूपांतर केलं, म्हणजे 1.50 गुणिले 60 केलं, त्याचं उत्तर आलं 90. मग हे जे 5 दिवस आहेत ना पुढचे, ह्याचं डिवायडेशन केलं, 3 अधिक 2 5, म्हणून काय केलं, आलेले उत्तर 129 गुणिले 3 आणि 90 गुणिले 2. हे 2 आणि 3 कुठून आले कळलं का? कुठून आलं?
500 फोड केलं.
5ची फोड केलं. मग आता हा गुणाकार सोडवा बाळांनो. 3 9 27, 27ची 7 इथं 2 खच्याला, 3 2 6, 6 आणि 2 किती? 8, आणि 3 1 3, म्हणजे किती उत्तर आले हे? 387. 387 म्हणजेच किती मिनिटं? 387. ते आपण इथं लिहू.
387.
आता या दोघांची बेरीज करावं लागेल ना आपल्याला. 387 म्हणजे 387 मिनिटं कुठून आलं कळलं? कुठून आलं? कुठून आलं? परत एकदा सांगते, 2.15 तासाचं मिनिटात केलं, 2.15ला 60 न गुणलं, उत्तर किती आलं? 129. मग 129ला 3 न का गुणलं? कारण हे 5 दिवस आहेत. किती दिवस अभ्यास केला तिने?
5.
5ची फोड केली, 3 अधिक 2 5, म्हणून ह्या 129ला 3 न गुणलं, उत्तर आलं 387 मिनिटं. आता परत इथे 90 गुणिले 2 करायचे, बे 0 0, बे 9 18. कडू घे रे दुसरं जरा. मग किती मिनिटं आले 90 गुणिले 2? 180 मिनिटे. मग ह्या दोघांची आपल्याला काय करायला लागेल रे? बेरीज का वजाबाकी?
बेरीज.
कारण मिळून अभ्यास केलाय ना, 3 दिवसाचा पण आणि 2 दिवसाचा पण. मग ह्यांची बेरीज करायची का वजाबाकी करायची? बेरीज करूया आता आपण.
बेरीज.
ह्यांची बेरीज करा. 7 7 आणि 0 7, 8 आणि 8 16, हातच्याला 1, 3 आणि 1 4 आणि 1 5.
7. 16.
किती मिनिटं आली रे?
37, 67, 567 मिनिटं तिनं अभ्यास केला. मग पर्याय बघा बरं आता. पहिला पर्याय 9 तास 45 मिनिट, दुसरा पर्याय 585 मिनिट, तिसरा पर्याय 9 तास 20 मिनिटे आणि चौथा पर्याय 567 मिनिटे. आलं का रे आपलं उत्तर? हे झालं टेक्निक, ट्रिक, गणित सोडवायची ट्रिक लक्षात आली. असं जर उदाहरण आलं तर फोड करायची, तासाचं रूपांतर कशात करायचं? मिनिटात करायचं आणि राहिलेल्या राहिलेल्या आलेल्या उत्तराची दोघांची काय करायची परत? बेरीज करायची. समजलं इथपर्यंत? ठीक आहे.